हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो गाईज, आजचा आपला प्रवास होता कोल्हापूरमधल्या श्री ज्योतिबाच्या देवस्थानला. ऑलरेडी आपल्या चॅनलला पुण्यापासून ते तुळजापूर, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर याच्या रिगार्डिंग इन डिटेल व्हिडिओ आहे. आपला हा प्रवास तीन दिवसाचा होता आणि या तीन दिवसाच्या प्रवासातल्या मी संपूर्ण जर्नी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर अजूनही तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसणार तर नक्की चॅनलला भेट द्या आणि अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूरच्या रिगार्डिंग जे व्हिडिओ आहेत तेही नक्की बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री क्षेत्र करवीर निवासित म्हणजेच कोल्हापूर नगरीत आपले स्वागत. करवीर निवासित श्री महालक्ष्मी आणि श्री jotiba यांच्या नित्य वास्तवाने पावनभूमी कोल्हापूरला दक्षिण काशी असेही म्हणतात. तसेच या दक्षिण काशीत म्हणजे कोल्हापूरमध्ये अनेक तीर्थ आणि ऐतिहासिक महत्त्व याला फार आहे. तसंच कोल्हापूरच्या वायव्येस बावीस किलोमीटर अंतरावर असलेले jotiba या तीर्थक्षेत्राला भेट द्यायला आज आपण निघालो आहोत. एक हजार फूट उंचीवर असलेल्या शंखाकृती आणि हत्तीच्या सोंडेसारख्या पसरलेल्या डोंगरावर jotiba विराजमान आहेत. पन्हाळापासून ते कृष्णाकडे गेलेल्या सह्याद्री पर्वतांमध्ये हा डोंगर असून त्याचे नाव वाडी रत्नागिरी असे आहे. जोतिबाचा डोंगर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात असलेले हिंदू तीर्थक्षेत्र आहे. डोंगरावर ज्योतिबाचे मंदिर आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे एकतीसशे फूट उंचीवर या jotiba डोंगराचा परिसर हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या वैभवात तसेच भौतिक आणि ऐतिहासिक ऐश्वर्यात याची मोलाचा भर घालणाऱ्या या तीर्थक्षेत्रीय परिसराचा सर्वांगीण विकास झाला आहे. jotiba म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार. jotiba हे बद्री केदार यांचे रूप असून ज्योतिबांची वास्तव्याची कहाणी ही फार रंजक आहे. प्राचीन काळात या करवीर नगरात रत्नासूर या दैत्याने फार हाहाकार माजवला होता. येथील जनतेचा छळ करत असताना कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईला देखील त्रास द्यायला त्याने सुरुवात केली. म्हणून श्रीदेवी महालक्ष्मीने दैत्यांचा नाश करण्यासाठी केदारेश्वराची तपश्चर्या करायला सुरुवात केली. केदारेश्वराचे रूप असलेले jotiba महालक्ष्मी आईच्या मदतीला धावून आले आणि या डोंगरावर रत्नासुराचा वध केला. म्हणून या डोंगराला वाडी रत्नागिरी असे नाव पडले. रत्नासुराच्या वधानंतर देवी आईने ज्योतिबाकडे प्रार्थना केली की पुन्हा असे संकट आले तर जनतेच्या आणि महालक्ष्मी आईच्या रक्षणाकरता कायम येथेच वास्तव्य करावे आणि तुमची कृपादृष्टी कायमच असू द्यावी. म्हणून देवीच्या रक्षणासाठी jotiba हे येथेच थांबले. चढणाच्या आणि वळणावळणाच्या रस्त्यावरून आपण पोहोचतो ते मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. प्रवेशद्वाराजवळ आपल्याला दीपमाळा पाहायला मिळतात. चला तर मग आज जाऊन दर्शन घेऊया आणि ज्योतिबाच्या नावाने चांगभलं म्हणूया.
मंदिराकडे जाताना प्रथम मराठा शैलीतील भव्य दगडी प्रवेशद्वार लागतो. या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर पायऱ्या उतरताना तीन देवळांचा समूह आपल्या दृष्टीस पडतो. मंदिराच्या आतील भाग हा मोहक आणि सरळ आहे, तर बाहेरील भागांमध्ये पायऱ्यांची लांबलचक उड्डाण समाविष्ट आहे, जी यात्रेकरूंना मुख्य मंदिराकडे जाण्यासाठी चढणे ही आवश्यक असते. ही चढण सुमारे शंभर पायऱ्यांची असून यामध्ये काही दुकानांच्या रांगा आहेत. नारळ आणि फुले विकणारी दुकाने, ज्योतिबांची चित्रे, मूर्ती तसेच खेळणी असे वेगवेगळी दुकाने या ठिकाणी मांडलेली आहेत. मंदिराचा बाहेरील भाग हा प्रशस्त आहे. पायऱ्या उतरताना या तीन देवळांचा समूह आपल्या दृष्टीस पडतो आणि या तीन देवळांच्या मध्यभागी केदारलिंगाचे मुख्य देवालय आहे. या मूळ देवालयाचे बांधकाम jotiba भक्त किवळ गावच्या नावजी साळुंखे पाटलांनी केलेले आहे. असे म्हणतात की kolhapur परिसरातील मंदिरांच्या शिखराप्रमाणेच येथील मंदिरांच्या शिखरांची देखील रचना आहे. येथील मंदिर हे हेमाडपंथी पद्धतीचे असून तत्कालीन मराठा वास्तुशैलीचा प्रभाव या वास्तुशैलीचा इथे आढळतो. या देवालयाच्या प्रांगणात पारंपरिक दगडी दीपमाळा आहे. तसेच या मंदिरासमोर पाण्याची दोन तीर्थ असून जवळच सहा कुंड आणि दोन विहिरी देखील आहेत. आम्ही ज्योतिबाच्या दर्शनाला रविवारी गेलो होतो. तर ज्योतिबांचा जन्मदिवस हा रविवार आहे. तसेच श्रावण शुद्ध षष्टीला या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. रत्नासुरावर मिळवलेल्या विजय प्रित्यर्थ चैत्र पौर्णिमेला येथे भव्य यात्रा भरत असते. कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र इतर भागातून लाखो भाविक येथे गोळा होत असतात. ज्योतिबाचा डोंगर हा माणसांनी अक्षरशः फुलून जात असतो.
शक्यतो रविवार हा दर्शनासाठी टाळावा असं मला वाटते, कारण की गर्दी या ठिकाणी भरपूर असते. या ठिकाणचे स्थानिक भाविक तसंच बाहेर गावाहून येणारे देखील भाविक हे म्हणजे एकाच दिवशी यांची गर्दी होत असते. त्यामुळे जवळपास तीन ते चार तास आम्हाला दर्शनासाठी लागले होते. जवळपास चार तास आम्ही दर्शनाच्या रांगेत उभं राहिल्यानंतर चार तासानंतर आम्हाला ज्योतिबांचे दर्शन झाले. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जगज्जननी या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच jotiba होय. jotiba देव हे दख्खनचे राजा, केदारलिंग, सौदागर, रवळनाथ या नावांनीही ओळखले जातात. jotiba देवाची मूर्ती ही स्वयंभू असून साधारणपणे ती साडेचार फूट उंचीची आहे. मूर्ती बटू भैरवनाथाच्या अवतारातील असून चतुर्भुज आहे. तसेच या ठिकाणी या पांढऱ्या घोड्याला खूप महत्त्व आहे. जोतिबाचे वाहन घोडा. जोतिबाच्या उन्मेष नावाच्या घोड्याचे अलीकडेच हृदयविकाराने निधन झाले होते. मग सुरू झाला शोध ते मानाच्या घोड्याचा. अखेर यात्रेच्या तोंडावर जय नावाचा घोडा खरेदी करण्यात आला. जोतिबाच्या घोड्याचा शोध घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. तसेच कारण की हा घोडा देवाला अर्पण करत असताना काही वैशिष्ट्ये बघावी लागत असतात, जसे की तो पांढरा शुभ्र असावा, तसेच त्यावर कोणी बसलेलं नसावं. अशा प्रकारच्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींनीच हा घोडा खरेदी केला जात असतो. जवळपास तीन तासाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आम्ही मंदिराच्या आत प्रवेश केला. मंदिराच्या आत प्रवेश केल्यावर प्रथम आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन घ्यावे लागते. नंदींचे दर्शन घेऊन आत मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला महादेवांचे दर्शन घडते. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की येथे एकाच ठिकाणी तीन शिवलिंगांचे दर्शन आपल्याला घडते. महादेवांचे सुंदर दर्शन घेऊन पुढे दर्शन होते ते चोपडाईचे. आई अंबाबाई आणि कालिका देवी यांचे स्वरूप म्हणजेच आई चोपडाई यांच्या दर्शनानंतर आपण श्री ज्योतिबांचे दर्शन घेतो. ज्योतिबांचा महिमा हा अगाध आहे. ज्योतिबांची मूर्ती ही काळ्या घोटीव पाषाणात आहे. मूर्तीच्या हातात खडंग, पानपात्र, डमरू व त्रिशूळ आहे. ज्योतिबांचा शरीररक्षक पाळ काळभैरव हा बाहेरच्या बाजूस असून तेथे मूळ ज्योत तेवत असते. ज्योतिबांचे दर्शन घेण्या अगोदर काळभैरव व ज्योताईचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. ज्योतिबांची आर्या यमाई हिची मूर्ती देखील दगडाची असून या मूर्तीला शेंदूर लेपलेला असतो. तसेच ज्योतिबांचा महिमा हा अगाध आहे. त्यांच्या दर्शनाला आलेल्या भक्तांवर कायमच त्यांची दूरदृष्टी असते. सर्वांवर सदैव तुझी कृपादृष्टी आणि कृपा आशीर्वाद असू दे अशी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ मी येथेच संपवते. So guys, सो गाईज, सुंदर दर्शन झाले आमचे आणि तुमचे देखील. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून इतर व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. या ठिकाणी आपली पुणे टू तुळजापूर, अक्कलकोट, सोलापूर, कोल्हापूर अशी यात्रा थांबते. अजूनही तुम्ही अक्कलकोट, पंढरपूर आणि तुळजापूरचे रिगार्डिंग व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा आणि चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.